आज आपण ज्या लोकांचं वय चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा लोकांना शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या फिट राहण्यासाठी रोज कोणती सोपी योगासने करता येतील ते पाहूया. अनेक लोकांना चाळीशीनंतर त्रास सुरू होतो, शुगरचा, बीपीचा, थायरॉइडचा, पाठदुखी, कंबरदुखी, पाय खूप दुखतात, गुडघे दुखतात, उठता बसता. जर अशा त्रासांपासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर तुम्हाला रोज शरीराची हालचाल करणारी काही योगासने करायची आहेत, जी की मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही योगासने तुम्हाला रोज करायची आहेत, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल सकाळी किंवा संध्याकाळी तेव्हा तुम्ही ही सर्व योगासने करू शकता. फक्त तुमचं पोट रिकामं असताना म्हणजे जेवण केल्यावरती तुम्ही तीन ते चार तासानंतर ही सर्व योगासने करू शकता. अगदी तुम्ही ही योगासने रोज माझ्यासोबत पण करू शकता. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाहीये. तुम्ही अगदी व्हिडिओ समोर ठेवून सुद्धा माझ्यासोबत ही सर्व योगासने करू शकता. सर्वप्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे माझा प्रत्येक व्हिडिओ मिळेल. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहे. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये घ्यायच्यात, पाठीचा कणा सरळ ठेवा. जर तुम्हाला असं खाली बसता येत नसेल तर तुम्ही पाठी भिंतीला टेकून आरामात बसू शकता किंवा तुम्ही बेडवर बसून आरामात बेडला टेकून सुद्धा ही सर्व योगासने करू शकता. याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मान फिरवून घ्यायचे उजव्या बाजूला, हळूहळू डाव्या बाजूला, या पद्धतीने पूर्ण जो काय ताण येतोय मानेवरती तो पूर्ण फील करा. डोळे उघडेच ठेवायचे, डोळे बंद केले की अनेकांना चक्कर येते, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे नेहमी आपल्याला मान फिरवताना डोळे उघडेच ठेवायचे. या पद्धतीने तीन वेळा मान आपल्याला उजवीकडे डावीकडे फिरवायचे. परत नजर समोर, श्वास भरत वरती घ्या मान, पूर्ण थ्रोटला ताण बसू द्या, श्वास सोडत खाली, चीन पूर्ण चेस्टला टच करा, परत वरती. हे पण तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. याच्यात पण डोळे उघडेच ठेवायचे. या पद्धतीने जो काय मानेवरती ताण येतोय तो पूर्ण फील करा. जर तुमची मान पण दुखत असेल तर तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे. नजर समोर. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे, शोल्डर अप करा पूर्ण वरती आणि हात पण आपल्याला असे गुडघ्यांवरती राऊंड राऊंड फिरवायचे. बॅक स्ट्रेट ठेवा या पद्धतीने. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. जर तुमचे खूप खांदे दुखतात तर लगेच तुम्हाला आराम मिळणार आहे ह्या आसनाने. त्यामुळे जसं तुम्हाला स्ट्रेचिंग जमेल हळूहळू तसं करायचं आहे. अगदी तुम्ही पाठी भिंतीला टेकून सुद्धा बसून ही योगासने करायचे. उलट दिशेने पाहूया या पद्धतीने पूर्ण हात पण आपल्याला गुडघ्यांवरती फिरवायचे, खांदे पण फिरवायचे. खांदेदुखीसाठी सुद्धा हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने जसं तुम्हाला स्ट्रेचिंग जमेल हळूहळू तसं करायचं.
जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, श्वास भरत हाताची बोटं आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. इनहेल करत पूर्ण आतमध्ये घ्या, एक्झेल करत पूर्ण बाहेर. श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत बाहेर. हे सुद्धा दहा काउंट करायचे आहेत तुम्हाला. जर आपलं वय झाल्यावरती काय होतं, हाताची बोटं खूप थरथरतात, दुखतात खूप, हाताची बोटं वळत नाही आहेत, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. या पद्धतीने परत आपल्या हाताच्या मुठी करायच्या आहेत, राऊंडमध्ये फिरवायचे आहेत. मनगट तुमचं खूप दुखत असेल किंवा हात खूप दुखत असतील तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. उलट दिशेने याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. परत दोन्ही हात समोर घ्यायचे आणि एल्बोजमधून फोल्ड करायचे, आपल्या खांद्यांवरती ठेवायचे. याचे काउंट तुम्हाला सहा करायचे आहेत रोज. जसं तुम्हाला हळूहळू जमेल स्ट्रेचिंग तसं करायचं आहे. रिलॅक्स. परत उजवा हात समोर घ्यायचा आहे, डाव्या हाताने आपल्या बोटांना पकडायचं आहे आणि आपल्याकडे बोटं खेचायचे आहेत. पूर्ण जो का हातावरती ताण येतोय तो पूर्ण फील करा. जेव्हा तुम्ही बोटं आपल्याकडे खेचताय तेव्हा इकडे खाली प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. परत खालच्या दिशेने हात खूप दुखत असेल, हाताचं मनगट खूप दुखत असेल तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. परत दुसरा हात समोर घ्यायचा आहे, दुसऱ्या हाताने बोटांना पकडायचं आहे, आपल्याकडे खेचायचे, होल्ड करा फाईव्ह सेकंड. परत खालच्या दिशेने पण तुम्हाला फाईव्ह सेकंड होल्ड करायचे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात साईडला घ्यायचे, राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज. जर तुमचे खूप हात दुखत आहेत, खांदे दुखत आहेत, त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. हाताचे कोपरे सरळ ठेवायचे, उलट दिशेने फिरवा, याचे पण दहा काउंट करा. तर तुमचे खूपच हात दुखत आहेत, तुम्ही थोडंसं फोल्ड केलं तरीसुद्धा चालेल. जेवढं तुम्हाला जमेल हळूहळू स्ट्रेचिंग तुमच्या पेननुसार तेवढं तुम्हाला करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात शोल्डरवरती घ्या आणि राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज. अल्बोज पुढे टच करायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला होत नसेल तर काय हरकत नाही, इतकं जरी झालं सुरुवातीला तरीसुद्धा खूप आहे. याचेसुद्धा तुम्हाला सहा काउंट करायचे, उलट दिशेने सहा काउंट करा. जो काय पूर्ण ताण येतो आपल्या शोल्डरवरती, बॅकवरती, तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला डोळे फिरवायचे आहेत राऊंडमध्ये, या पद्धतीने पाहून घ्या. पूर्ण उजवीकडे, डावीकडे, वरती, खाली तीन वेळा फिरवा, उलट दिशेने तीन वेळा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हाताच्या मुठी करायच्यात आणि श्वास परत दोन्ही हात बाहेर घ्यायच्यात, श्वास सोडत आतमध्ये. या पद्धतीने जर तुमचे हात खूप दुखतायत, खांदे खूप दुखतायत तर इथपर्यंत झालं तरी चालेल, जितकं होतंय तितकं करायचा प्रयत्न करायचा आहे.
या पद्धतीने. आणि जो काही ताण येतो पूर्ण आपल्या खांद्यांवरती, हातावरती तो पूर्ण फील करायचा आहे. अगदी तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा रोज व्यायाम प्रकार करू शकता. जेवढं तुम्हाला स्ट्रेचिंग जमेल तितकं हळूहळू करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला उजवा हात डाव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि डावा हात आपला पूर्ण बॅकला, जितका तुम्हाला पाठी घेता येतोय तितका पाठी घ्यायचा आहे. कमरेला ट्विस्ट करायचा आहे, फिरवायचं आहे. जितकं तुमची कंबर फिरते तितके फिरवायचे, मान पण फिरवायचे आणि पाठचा जो आपला खांदा आहे शोल्डर त्याला पाहायचं. इकडे जे काय पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. या पद्धतीने होल्ड करायचं आहे फाईव्ह सेकंड. परत उलट दिशेने, परत डावा हाताने उजव्या गुडघ्याला पकडायचा आहे, पाठचा खांदा पाहायचा आहे, पूर्ण पोटाला कमरेला जो काही पीळ बसतोय तो पूर्ण फील करा. पाच सेकंद होल्ड करायचं आहे, परत उलट दिशेने. या पद्धतीने जो काय तुमच्या पोटावरती कमरेवरती ताण येतो तो पूर्ण फील करा. जर तुम्हाला शुगर असेल, बी पी असेल तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने जर तुमची कंबर पोट इतकं वळलं जात नाही, इथपर्यंत झालं तरी चालेल, जितकं तुम्हाला होतंय नजर समोर ठेवा, तर तुमचा पूर्ण इकडे पीळ बसत नसेल तर या पद्धतीने खूपच तुमची कंबर दुखते, हात दुखतायत तर इथपर्यंत करा, काय हरकत नाही. जितकं तुम्हाला होतंय तितकं हळूहळू करायचंय, प्रयत्न करा हळूहळू करण्याचा. या पद्धतीने जेवढं स्ट्रेचिंग होतंय तेवढं फील करायचंय. नेक्स्टमध्ये आपल्याला एक हात कोपऱ्यापासून खाली मॅटला टच करायचा, दुसरा हात आपल्याला डोक्यावरून खाली घ्यायचा आहे. जितकं तुम्हाला खाली जातोय हात तितका खाली घ्यायचा आहे. पूर्ण हात खाली मॅटला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. प्रॉपर इकडे जे काय स्ट्रेचिंग होते तो पूर्ण फील करायचा. परत दुसरा पण हात आपला कोपऱ्यापासून खाली मॅटला टच करा आणि दुसरा हात आपल्याला डोक्यावरून घ्यायचा. जर तुमचं इतकंच होतंय सुरुवातीला काय हरकत नाही, जेवढं तुम्हाला होतंय तितकं करा, जास्त ओढून ताणून करायचा प्रयत्न करू नका, कारण की आधीच तुमचं खूप काही दुखत असतं आणि त्याच्यामध्ये जास्त करायचं, जितकं होतंय तितकंच करायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं खाली वाकायचं, जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. इकडं जो काय एक साईडला पूर्ण आपल्याला ताण येतो तो पूर्ण फील करायचा. या पद्धतीने एकदा उजवीकडे एकदा डावीकडे, जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचा प्रयत्न करा. माझं खूप खाली जातो हात, मॅटला टच होतोय, पण तुम्ही करू नका. तुम्हाला इतकं जरी झालं तरी खूप आहे. जो काय पूर्ण इकडे आपल्याला एक साईडला ताण येतं फील करायचा आहे तो पूर्ण.
या पद्धतीने याचे पण तुम्हाला रोज दहा काउंट करायचे. प्रयत्न करा, हळूहळू करायचा प्रयत्न करा. इतकं जरी झालं तरी खूप आहे. तुमच्या पेन जितकं तुम्हाला सहन होत आहे त्या हिशोबाने. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात साईडला घ्यायचे, हाताची बोटं फक्त आपल्याला हलवून घ्यायची. अगदी तुम्ही समोर पण घेऊ शकता या पद्धतीने. एकदा वय झाल्यावरती काय होतं, आपल्या हाताची बोटं खूप थरथरतात, हाताची बोटं वळत नाही, त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. या पद्धतीने तुम्हाला रोज दहा सेकंड करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला उजवा हात वरती घ्यायचा आहे, डाव्या खांद्यावरती ठेवायचा आहे, दुसऱ्या हाताने आपल्याला कोपऱ्याला पकडायचं आणि जितकं तुम्हाला खाली खेचता येईल हात तेवढा खाली खेचायचा, प्रॉपर एक साईड आणि बॅकला जो काय तुम्हाला ताण येतो तो पूर्ण फील करा. परत दुसरा हात पण सेम दुसऱ्या खांद्यावरती ठेवायचा, एल्बोजला पकडायचा दुसऱ्या हाताने आणि खेचायचं आहे. अगदी तुम्हाला खाली वाकता येत असेल हळूहळू जितकं पेन तुम्हाला सहन होतंय त्या पद्धतीने खाली वाकायचं आहे या पद्धतीने. परत दुसऱ्या हाताने पकडा, याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचं. जेवढं खाली वाकता येईल तितकं खाली वाकायचं आहे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. जर तुमचे खूपच हात दुखतायत, खांदे दुखतायत तर इथपर्यंत करा, काय हरकत नाही. जेवढं तुम्हाला होतंय तितकं करायचं. प्रयत्न करा, हळूहळू तुम्हाला सुद्धा जमेल आणि तुमचं बरंचसं दुखणं कमी होणार आहे आणि तुम्ही दिवसभर खूप फ्रेश तुम्हाला वाटणार आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे, पाठीचा कणा सरळ ठेवा, उजवा पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवून घ्यायचा आहे, डाव्या हाताने आपल्याला कोपराने पायाला आतमध्ये खेचा जास्तीत जास्त, पूर्ण पोटाला कमरेला जो काही इथे ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. मान फिरवायचे, पाठचा खांदा पाहायचा आहे, जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. हात तुम्ही असं ठेवा सरळ किंवा वरती पण ज्ञानमुद्रेमध्ये ठेवू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल हात ठेवायला तसं ठेवायचं आणि जो काही ताण येतोय पूर्ण पोटावरती कमरेवरती फील करायचं आहे. शुगर असणाऱ्या, बी पी असणाऱ्या लोकांसाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. परत दुसरा पाय गुडघ्यातून वाकून घ्या, दुसऱ्या हाताने पकडायचा आहे, एल्बोसनी आतमध्ये खेचा, बॅक शोल्डर पहा, जे काय ताण येतोय पोटावरती कमरेवरती तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत आपल्याला उजवा पाय नीमध्ये फोल्ड करायचा आहे, डाव्या पायाच्या नीच्या बाजूला ठेवा, परत अपोजिट हँडने पकडायचं आहे, एल्बोसने आतमध्ये खेचा. पहिल्या आसनपेक्षा याच्यामध्ये तुम्हाला जास्ती तर पोटाला कमरेला स्ट्रेचिंग फील होणार आहे. बॅक शोल्डर पहा, हे पण तुम्ही होल्ड करा टेन सेकंड ट्वेंटी सेकंड, जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितकं करायचं. जर तुमची पूर्ण पाठीला पोटाला इतका पीळ बसत नसेल, इथपर्यंत होत असेल तरीसुद्धा चालेल, जितकं तुम्हाला स्ट्रेचिंग होतं आहे तितकंच करायचं आहे आणि होल्ड करायचं आहे.
रिलॅक्स. परत दुसऱ्या पाय नीमध्ये फोल्ड करायचा आहे, अपोजिट नीच्या बाजूला ठेवायचं आहे, दुसऱ्या हाताने पकडायचं आहे. पूर्ण पोटाला कमरेला पीळ द्या. जर तुमचा अल्बोजनी अल्बोज तुमचा नीपर्यंत पोहोचत नाही तर तुम्ही हाताने सुद्धा पकडू शकता नीला आणि आतमध्ये खेचायचं आहे आणि बॅक शोल्डर पाहायचं आहे. जितकं तुम्हाला खेचता येईल तितकं खेचायचं आहे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील परत जेवढं तुम्हाला जमेल तितकं करायचा प्रयत्न करायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, नजर समोर राईटवाला लेग थर्टी अप करायचा आणि पायाने पुढे आपल्याला सर्कल करायचं या पद्धतीने. याचे पण सुरुवातीला तुम्ही पाच राऊंड करा, परत उलट दिशेने पण जो काय आपल्या पायाच्या मांड्यांवरती ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स. परत अपोजिट लेग वरती थर्टी अप करा, राऊंडमध्ये फिरवा. जर तुमचा पाय इतका वरती जात नाही तर दोन्ही हाताने तुम्ही ते पकडून सुद्धा राऊंडमध्ये फिरवू शकता. उलट दिशेने फिरवा. Three four five. Relax. Back straight. नेक्स्टमध्ये परत राईटवाला लेग थर्टी अप करा, अपोजिट नी वरती ठेवायचे. टू थ्रीला थर्टी फोरला डाऊन. परत one opposite leg thirty up करा, अपोजिट नीवरती ठेवायचे. टू थ्री फोर. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत तर त्याच्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचे आहेत. याचे पण तुम्हाला रोज दहा काउंट करायचे आहेत. थर्टी अप करा, वाकून घ्या, दुसऱ्या गुडघ्यावरती ठेवायचं आहे. परत thirty down. One two three four, one two three four, one two three four. Relax. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये थोडं अंतर घ्यायचं आहे. श्वास भरत दोन्ही पाय आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. याचे पण तुम्हाला सहा काउंट करायचे आहेत. हे पण व्यायाम प्रकार तुमचे गुडघे खूप दुखत असतील त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडायचा. जो काय आपल्या पायावरती ताण आला आहे तो आपल्याला पूर्ण रिलॅक्स करायचा आहे. पाय हलवून घ्या एक या दोन सेकंड या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय राऊंडमध्ये फिरवायचे. जर तुमचे पाय खूप दुखत आहेत, गुडघे खूप दुखत आहेत तर त्याच्यासाठी हे व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्हाला रोज करायचे. या पद्धतीने परत दोन्ही पायांची बोट आपल्याला श्वास भरत आतमध्ये खेचायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. श्वास भरत आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेर. काय होतं, एकदा वय झालं आपल्या पायाची बोटं वळत नाही आहेत, त्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे, दोन्ही हाताची बोटं एकमेकांमध्ये लॉक करा, बॅक स्ट्रेट ठेवायचे आणि पुढे वाकायचं जास्तीत जास्त आणि बॅक साईडला जितकं तुम्हाला पुढे जाता येईल तितकं पुढे जायचं आहे. जर तुमचं पोट खूप आहे, जात नाही, इथपर्यंत झालं तरीसुद्धा चालेल. याचे तुम्हाला दहा काउंट करायचे, जास्तीत जास्त पुढे यायचा प्रयत्न करा. याचे दहा काउंट करायचे तुम्हाला, उलट दिशेने पण. इथपर्यंत झालं तुमचं तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला रोज करायचं आहे. हळूहळू करा, रोज प्रयत्न करा, तुम्हाला सुद्धा येणार आहे. श्वास भरत पुढे जायचं आहे, श्वास सोडत पाठी यायचं. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे जास्तीत जास्त, जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त आणि अपोजिट हाताची पायाची बोटं आपल्याला टच करायचे. पुढे वाका या पद्धतीने. जर तुमच्या हाताची पायाची बोटं टच होत नाहीयेत, इथपर्यंत हात गेला तरीसुद्धा चालेल या पद्धतीने. इथपर्यंत सुद्धा येऊ द्या, पण हे तुम्हाला रोज करायचं आहे या पद्धतीने. गुडघे वरती घेऊ नका, खाली घ्या. जर तुमचे खूपच गुडघे दुखतायत, पाय दुखतायत तर अंतर थोडं कमी ठेवा, पण गुडघे वरती घेऊ नका. ओके, इथपर्यंत जरी झालं तरीसुद्धा चालेल. हाताची पायाची पूर्ण बोटं टच होऊ द्या. जो काय ताण येतोय पूर्ण आपल्या पायाच्या मांड्यांवरती तो फील करायचा आहे. हळूहळू करा, मी खूप फास्ट करते म्हणून करू नका. इथपर्यंत हळूहळू जसं तुम्हाला जसं जमेल. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला एक पाय फोल्ड करायचा आणि एक साईड स्ट्रेचिंग करायचं आहे. जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचं. जो कानावरून हात घेतलाय तो हाताची पायाची बोट आपल्याला टच करायची आहे या पद्धतीने. जर तुमची खूप कंबर दुखते तर तुम्हाला इतकं जरी होत असेल तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने जेवढे तुमचे खाली वाकता येते तुम्हाला तितकं खाली वाकायचं आणि दहा काउंट करायचे. जो काय पूर्ण ताण येतोय तो फील करायचा आहे या पद्धतीने. पूर्ण माझ्यासारखं होत नसेल तरीसुद्धा चालेल, तुम्हाला इतकं जरी झालं तरीसुद्धा खूप आहे. म्हणजे तुम्हाला एक साईड टेन काउंट करायचे आणि प्रॉपर जो काही इकडे एक साईडला आपल्याला ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचं आहे. अगदी तुम्ही पाठी भिंतीला टेकून सुद्धा केलं तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने रिलॅक्स. दुसरा पाय आपण सरळ करूया. हा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे. परत आपल्याला एक साईड स्ट्रेचिंग करायचं आहे.
जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचं आहे. हाताची पायाची बोटं टच करायचा प्रयत्न करायचा आणि जे काय प्रॉपर ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. इकडे जे आपल्याला एक साईडला स्ट्रेचिंग होते, खाली वाकेल तसं तुम्हाला इकडे जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं आहे. या पद्धतीने खाली वाका, इथपर्यंत होत असेल तरीसुद्धा चालेल. काय होतं, आपलं एकदा वय झालं की काहीतरी दुखत असतं, त्या हिशोबाने हळूहळू जसं तुम्हाला जमेल तसं करायचं आहे. या पद्धतीने दहा काउंट करायचे तुम्हाला. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला बटरफ्लाय करायचा आहे. दोन्ही हाताने दोन्ही पायांच्या बोटांना पकडायचं आहे, बॅक स्ट्रेट ठेवायची आणि पाय आपल्याला अपडाऊन करायचे आहेत. नजर समोर, पाठीचा कणा सरळ ठेवा, पाय अगदी वरती खाली करायचे. जर तुमचे खूप पाय दुखतात, मांड्या दुखतात, गुडघे दुखतात तर हळूहळू करा, खूप जास्त हलवायची गरज नाही. अजिबात तुमच्या हलत नाही तर दोन्ही हाताने गुडघ्यांना पकडा आणि हळूहळू वरती खाली करायचा प्रयत्न करा. हे सुद्धा तुम्हाला तीस सेकंड करायचं आहे रोज. हळू जसं तुम्हाला जमेल तसं पाठी भिंतीला टेकून बसून करायचं आहे. जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. हळूहळू करा, अगदी तुमचं जसं पाय खूप दुखतात तर हळूहळू करायचं या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे आणि हाताची पायाची बोटं टच करायचे, डोकं पूर्ण एक साईड खाली टच करायचं, श्वास भरत उठायचं आहे. परत हाताची पायाची बोटं टच करायचे, अपोजिट साईडला डोकं पूर्ण खाली टच करायचं आहे. भूनमनासन आहे, याने काय होतं आपल्यामधला मीपणा नाहीसा होतो, त्यामुळे तुम्हाला हे आसन रोज करायचं आहे. याचेसुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे आणि जो काय पूर्ण पोटाला दाब बसतो तो फील करायचा आहे. बी पी असणाऱ्या, शुगर असणाऱ्या लोकांसाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. हाताची पायाची बोट टच करा, तुमचं खाली डोकं टच नसेल होत, इथपर्यंत होत असेल तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला खाली वाकता येत नाही वयामानाने तर इथपर्यंत झालं तरीसुद्धा चालेल. जितकं होतंय तितकं करायचा प्रयत्न करायचा आहे आणि भूमीला नमन व्हायचा प्रयत्न करायचा. या पद्धतीने जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करा. तुमच्या हाताची पायाची बोटंसुद्धा टच होत नसेल, इथपर्यंत येत असेल तरीसुद्धा चालेल आणि हा इथपर्यंत डोकं आलं तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने करायचं.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला पोटावरती यायचं, दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवायचे आणि आपल्याला पोटावरती झोपायचं आहे. ज्यांची पाठ दुखते, कंबर दुखते त्यांच्यासाठी ही योगासने आता मी दाखवणार आहे ते अतिशय महत्त्वाचे. दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवा आणि डीप श्वास भरत वरती या. वरती आल्यावरती ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. थ्रोटला ताण बसू द्या या पद्धतीने आणि श्वास सोडत खाली जायचं. अजून एकदा पाहूया. दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवा, डीप श्वास भरत वरती या, होल्ड करा. थ्रोटला जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. तुम्हाला जास्त वरती मान होत नाही इथपर्यंत झाली तरी सुद्धा चालेल. जितकं होतंय तुम्हाला तितकं करायचं आणि होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. वरती आल्यावर ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचा आहे. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. रिलॅक्स. श्वास सोडत खाली यायचं. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही हाताचं स्टँड करायचं आहे या पद्धतीने आणि एक पाय वरती एक पाय खाली या पद्धतीने अपडाऊन करायचं आहे. तर तुमची पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते, अगदी तुम्ही बेडवर झोपून सुद्धा ही योगासनं करू शकता. दोन्ही पाय सोबत अपडाऊन करायचं. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा. श्वास नॉर्मल ठेवायचा, जो आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट आपण कॅट पोझिशनमध्ये यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, नी आणि एल्बोज टच करायचं आणि हात पुढे ठेवायचा. तेवढं जेवढा हात पुढे ठेवून अंतर येते तेवढं घ्यायचं, उभं राहायचं या पद्धतीने आणि दोन्ही गुडघ्यांमध्ये थर्टी डिस्टन्स ठेवायचं. याच्यामध्ये काय करायचं, डीप श्वास भरत आपल्याला चिन चेस्टला टच करायचं, बॅक पूर्ण वरती घ्या, श्वास सोडत मान पूर्ण पुढे आणि कंबर पूर्ण आतमध्ये घ्यायची. तुमची कंबर खूप दुखते तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली. आता जे आपण झोपून पाहिली ती सर्व योगासने पाठदुखी, कंबरदुखीसाठी, थायरॉइडसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत या पद्धतीने. कारण की काय होतं, एकदा वय झाली की आपली पाठदुखी, कंबरदुखी, थायरॉइड यासारखे आपल्याला आजार सुरू होतात. तर त्याच्यासाठी हे व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचे आहेत, तुम्हाला रोज करायचे. या पद्धतीने श्वास भरत वरती, श्वास सोडत समोर, श्वास भरत पूर्ण बॅक वरती घ्यायचे, चिन चेस्टला टच करा, श्वास सोडत. जेवढं तुम्हाला जमेल, जितकी तुम्हाला पाठ तुमची वरती घेते ते तितकेच वरती घ्यायचे आणि सोडायचे. जो काय पूर्ण ताण येतो तो पूर्ण फील करायचा. अगदी तुम्हाला दिवसभर हे व्यायाम प्रकार केले तर अगदी फ्रेश वाटणार आहे.
बरंचसं दुखणं तुमचं बरं होणार आहे, त्यामुळे तुम्हाला न विसरता ही योगासने रोज करायचे. रिलॅक्स. एकदा वय झाल्यावरती आपल्याला नेहमी उठता बसता काहीतरी दुखत असतं, त्यासाठी मी आज जी तुम्हाला योगासने दाखवले ती तुम्हाला जसं स्ट्रेचिंग जमेल तसं हळूहळू करायचं आणि तुमचं बरंचसं दुखणं बरं करायचं आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.